Good evening friends, आपलं सर्वांचं पुन्हा मनापासून स्वागत करतो. आज पुन्हा सर्वांसाठी गणितीय एक नवीन संकल्पना आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. ती संकल्पना म्हणजे अपूर्णांकांचा गुणाकार कसा करावा, अपूर्णांकांचा गुणाकार कसा करावा. यापूर्वी आपण अपूर्णांकांची बेरीज, अपूर्णांकांची वजाबाकी, समच्छेद वगैरे वगैरे आपण पाहिलेलं आहे. तर आज आपण अपूर्णांकांचा गुणाकार कसा करतात ते आपण बघणार आहोत. व्यवस्थित लक्ष द्या. आपण जर व्यवस्थित लक्ष दिलं आणि आपल्याला या संदर्भात एक आणि दोन किंवा एकापेक्षा जास्त उदाहरणे एकदा जर लक्षात आली तर आपल्याला कोणत्याही उदाहरणामध्ये म्हणजे अपूर्णांकाचा गुणाकार या संदर्भात कोणतीही अडचण येणार नाही. तर बघा, अपूर्णांकांचा गुणाकार कसा करतात ते आपण बघू. पहिलं उदाहरण आहे 7/5 गुणिला 1/4. 7/5 गुणिला 1/4 हे पहिलं उदाहरण आहे. लक्षात घ्या, आपण जेव्हा अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी करत होतो तर अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी करत असताना आपल्याला छेद समान करावा लागत होता, म्हणजे समच्छेद करावा लागत होता. पण नेमकी ती क्रिया किंवा प्रक्रिया गुणाकारामध्ये लागू होत नाही, अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये लागू होत नाही. म्हणजे मला हे सांगायचं आहे, अपूर्णांकांचा गुणाकार करत असताना आपल्याला छेद समान करण्याची गरज नाही, सोप्या भाषेत. मग आता हे उदाहरण कसं सोडायचं बघा. अंशामध्ये ज्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार करायचा आणि छेदामध्ये ज्या काही संख्या आहेत त्यांचा गुणाकार करायचा. आता बघा, 7 गुणिला 1 खाली 5 गुणिला 4, बरोबर आहे की नाही? मग अंशा अंशाचा गुणाकार केला आपण 7 गुणिला 1 आणि छेदाचा गुणाकार केला 5 गुणिला 4. आता 7 1 7 आणि 5 चौक 20, म्हणजे ह्या प्रश्नाचे उत्तर 7/20 येणार आहे. लक्षात घ्या. समजा आपल्याला हे जर उदाहरण समजलं नसेल तर दुसरं उदाहरण घेऊ आपण. बघा, 6/7 गुणिला 3/5. मी काय सांगितलं आपल्याला? आपल्याला छेद गुणाकारामध्ये छेद समान करण्याची गरज नाही, राईट? अगोदर अंशांचा गुणाकार करायचा. 6 गुणिला 3 छेदात 7 गुणिला 5 बरोबर सायंत्रिक 18 आणि 7 5 35. तर अशा पद्धतीने या उदाहरणाचे उत्तर येईल. अजून तिसरं उदाहरण आपण बघू, म्हणजे आपल्या संकल्पना क्लिअर होतील. तिसऱ्या क्रमांकाचे उदाहरण घेऊ आपण. 5/9 गुणिला 4/9, राईट? मग तुम्हाला जरी वाटत असलं की या ठिकाणी छेद हे समान आहे, गुणाकारामध्ये छेद समान असले किंवा भिन्न असले काही हरकत नाही. अंश अंशांचा गुणाकार करायचा आणि छेदाचा छेदाशी गुणाकार करायचा. बघा, बरोबर 5 गुणिला 4 छेदात 9 गुणिला 9 बरोबर 5 चोक 20 आणि 9 9 81, म्हणजे 20/81 असं त्याचे उत्तर येईल. चौथ्या प्रकारचा गुणाकार करू आपण अपूर्णांकांचा, म्हणजे चौथ्या क्रमांकाचे उदाहरण घेऊ. 4/11 गुणिला 2/7. बघा, अंश अंशांचा गुणाकार 4 गुणिला 2 छेदात 11 गुणिला 7 बरोबर 4 दुन 8 आणि 11 7 77, म्हणजे 8/77. मग आता तुम्ही पहिलं उदाहरण जर समजलं नसेल तर दुसऱ्या उदाहरणाचा अभ्यास करू शकता आणि तिसऱ्या क्रमांकाच्या आणि चौथ्या क्रमांकाच्या उदाहरणावरून देखील आपण समजू शकता की अपूर्णांकांचा गुणाकार कसा करतात. अजून काही उर्वरित उदाहरणं घेऊ जेणेकरून आपली संकल्पना स्पष्ट होईल. एक गोष्ट लक्षात घ्या, पुन्हा सांगतो आहे की ज्याप्रमाणे अपूर्णांकांची बेरीज करत असताना छेद हा समान करावा लागतो, अपूर्णांकांची वजाबाकी करत असताना छेद हा समान करावा लागतो, तीच क्रिया गुणाकारामध्ये छेद समान करण्याची गरज नाही. हीच गोष्ट मी आपल्याला पुन्हा पुन्हा लक्षात आणून देत आहे, कारण की अपूर्णांकांचा गुणाकार करत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये हाच माझा एकमेव उद्देश आहे. आता पाचवं उदाहरण बघू. 1/5 1/5 गुणिला 7/2. आता अंशा अंशांचा गुणाकार करायचा. बघा, 1 गुणिला 7 छेदात 5 गुणिला 2 बरोबर 7 1 7 आणि 5 2 10. सहाव्या प्रकारचे उदाहरण बघू आपण. बघा, सहावं उदाहरण आहे 9/7 गुणिला 7/8, लक्षात घ्या. तर अंशांशांचा गुणाकार करू. 9 गुणिला 7 छेदामध्ये 7 गुणिला 8 बरोबर 9 7 63 आणि 7 8 56. तर अशा पद्धतीने आपल्याला या सहाव्या प्रकारच्या उदाहरणाचे उत्तर काढता येणार आहे. त्याच्यानंतर सातव्या क्रमांकाचं आपण उदाहरण घेऊ. बघा, सातव्या क्रमांकाचे उदाहरण घेऊ आपण. 5/6, 5/6 गुणिला 6/5, लक्षात घ्या बरं का. मग अंशांशांचा गुणाकार 5 गुणिला 6 छेदामध्ये 6 गुणिला 5 बरोबर 5 सक 30 छेदामध्ये 6 पंचे 30. याचं जर अजून आपल्याला संक्षिप्त रूप करायचं असेल तर याचं उत्तर येतं 1, म्हणजे 30 1 30, राईट. किंवा तुम्ही ते 1 नाही पण लिहिला, अशा रूपात जरी उत्तर काढलं काही प्रॉब्लेम नाही. आठव्या क्रमांकाचे उदाहरण बघा, जेणेकरून आपल्याला समजेल. 6/17 गुणिला 3/2, 3/2 अंशांशांचा गुणाकार बघा. 6 गुणिला 3 छेदामध्ये 17 गुणिला 2 बरोबर सायंत्रिक 18 आणि 17 गुण किती 34. तर सांगण्याचा उद्देश असा आहे विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांकांचा गुणाकार करणे अतिशय सोपं आहे. अजून पुन्हा एकदा सांगतो, अपूर्णांकांचा गुणाकार करत असताना अंशा अंशांचा गुणाकार करा आणि छेदाचा छेदाशी गुणाकार करा, अपूर्णांकांच्या गुणाकाराचे उत्तर आपल्याला मिळून जाते. मग आता हे झाले संख्यात्मक उदाहरणं, ही झाली संख्यात्मक उदाहरणं. तर अपूर्णांकांच्या गुणाकारामध्ये असे काही 2-3 प्रकारचे उदाहरणं आहेत का की जे शाब्दिक उदाहरणाच्या स्वरूपात आहे? तर एकदा जर ते शाब्दिक उदाहरणं जरी आपण समजून घेतली तर अपूर्णांकांचा गुणाकार संख्यांचा कसा करतात आणि शाब्दिक उदाहरणांचा कसा करतात किंवा कसं सोडवतात ते देखील आपल्या लक्षात येणार आहे. तर बघा, समजून घ्या, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण राहणार नाही. एक दोन उदाहरणं आपण घेऊ, ते समजून घ्या. समजत नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पॉज करा, थांबवा, व्हिडिओ थांबवून किंवा पॉज करून व्यवस्थित संकल्पना या स्पष्ट करून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला अडचण राहणार नाही. तर बघा, पहिलं उदाहरण आहे शाब्दिक उदाहरण गुणाकाराशी संबंधित.
संकेतने, लक्षात घ्या, संकेतने म्हणजे संकेत नावाचा एक मुलगा आहे. संकेतने आपल्या 21 एकर, 21 एकर, 21 एकर शेताच्या, म्हणजे संकेतकडे 21 एकर काय आहे? शेती आहे. शेताच्या भागात, आपल्या शेताच्या 2/7, किती? 2/7 भागात, 2/7 भागात केळीची लागवड केली. म्हणजे त्याच्याकडे एकूण 21 एकर शेत आहे. त्या 21 एकर शेतापैकी त्याने 2/7 भागात केळीची काय केली? लागवड केली. लागवड, केळीची लागवड केली. तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र किती? तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र किती? क्षेत्र म्हणजे भाग, हा क्षेत्र किती? आता इकडे लक्ष द्या, हे उदाहरण देखील गुणाकाराशी संबंधित आहे, अपूर्णांकाच्या गुणाकाराशी संबंधित आहे, पण हे शाब्दिक उदाहरण आहे. कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? शाब्दिक. लक्ष द्या, संकेतने आपल्या 21 एकर शेताच्या 2/7 भागात केळीची लागवड केली तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र किती? आता बघा बघा, त्याच्याकडे शेती किती हो? 21 एकर. मग या 21 एकर शेताच्या, मग मी तुम्हाला काय सांगितलंय शेकडेवारी चॅप्टर शिकवत असताना की ज्या उदाहरणामध्ये चा, ची, चे, च्या, ची असे शब्द आले तर त्या ठिकाणी गुणाकार होतो. म्हणून या ठिकाणी काय करायचं? 21 गुणिला करायचं. किती? 2/7. लक्षात घ्या बरं का, 21 गुणिला. आता गुणिला का घेतलं मी? या शेत हा जो शब्द आहे त्याला च्या शब्द आलाय, च्या, म्हणून गुणिला घेतले तिथं. मग 21 गुणिला 2/7 भागात केळीची लागवड केली तर एकूण किती केळी लागवडीचे क्षेत्र किती? बरोबर. आता एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या अपूर्णांकच्या छेदामध्ये, ज्या अपूर्णांकाच्या छेदामध्ये कोणतीही संख्या नसते तिथं 1 असतो. बघा लक्षात घ्या, बरोबर? तिथं काय असतो? 1. मग आता 21 छेद 1 गुणिला 2 छेद 7, मग यांचा आपल्याला काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. मग गुणाकार कसा करायचा? अंशा अंशाचा गुणाकार करायचा आणि छेदाचा छेदाशी गुणाकार करायचा. मग इकडे बघा, 21 गुणिला 2 छेदामध्ये 1 गुणिला 7 बरोबर 21 दुन किती? 42 आणि 1 गुणिला 7 किती? 7. मग या 42 छेद 7, मग 7ने जर या 42ला भाग दिला तर अतिसंक्षिप्त रूप होते. बघा, मग 7 1 7, 7 सकम 42, म्हणजे 6 आलं इथं. म्हणजे संकेतने आपल्या 21 एकर शेताच्या 2/7 भागात केळीची लागवड केली तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र किती? तर ते एकूण केळी लागवडीचे क्षेत्र आहे 6 एकर. किती आहे? 6 एकर. किती पैकी? या 21 या भागापैकी. आलं लक्षात? याचा स्नॅपशॉट घ्या, व्हिडिओ पॉज करून पुन्हा बघा, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. बघा, तर अशा प्रकारचे शाब्दिक उदाहरणं हे गुणाकार म्हणजे अपूर्णांकांचा गुणाकार याच्याशी संबंधित अशा प्रकारचे शाब्दिक उदाहरणे असतात आणि ते शाब्दिक उदाहरणं आपण व्यवस्थित समजून त्याचे स्पष्टीकरण देऊ शकतो आणि ते स्टेप बाय स्टेप सोडवू शकतो. याचे एकमात्र उदाहरण म्हणजे अशा प्रकारची उदाहरणे असतात. पुन्हा बघा आता की आपण अपूर्णांकांचा गुणाकार पाहिला, लक्षात घ्या बरं का. आपण काय केलं? अपूर्णांकांचा गुणाकार पाहिला. आता आपण बघणार आहोत अपूर्णांकांचा भागाकार. काय बघणार आहोत आपण? अपूर्णांकांचा भागाकार. बघा, इथे हेडिंग लिहित आहे मी, अपूर्णांकांचा भागाकार. अपूर्णांकांचा काय बघणार आहोत आपण? भागाकार. आता लक्षात घ्या की ज्याप्रमाणे अपूर्णांकांची बेरीज केली जाते, अपूर्णांकांची वजाबाकी केली जाते, अपूर्णांकांचा गुणाकार केला जातो, त्याचप्रमाणे अपूर्णांकांचा भागाकार देखील केला जातो. मग अपूर्णांकांचा भागाकार कसा करतात व्यवस्थित लक्ष द्या, जेणेकरून आपल्याला समजेल. पहिलं उदाहरण घेऊ. बघा, 2/3, पहिलं उदाहरण 2/3 भागीला, हे भागाकाराचं चिन्ह आहे बरं का, लक्षात घ्या, भागीला 1/4. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपल्याला अपूर्णांकांचा भागाकार करायचा असतो तर ज्याप्रमाणे अपूर्णांकांचा गुणाकार करत असताना छेदांचा समच्छेद करण्याची गरज नसते, त्याचप्रमाणे अपूर्णांकांचा भागाकार करत असताना छेदांचा या ठिकाणी देखील समच्छेद करण्याची गरज नसते. हे फिट करा डोक्यात.
याची गाठ बांधून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. मग आता या अपूर्णांकांचा भागाकार कसा करायचा बघा, मी कोणकोणत्या स्टेप्स वापरतो. अगोदर इकडची जी संख्या आहे अपूर्णांक ती जशाच्या तशा लिहावी, म्हणजे 2/3. आणि हे जे काही भागाकाराचं चिन्ह आहे का, इकडे लक्ष द्या, हे जे काही भागाकाराचं चिन्ह आहे का या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह लिहायचं, बरोबर. आणि हा जो काही दुसरा अपूर्णांक आहे का हा छेद वरती लिहायचा आणि त्याचा अंश खाली लिहायचा, म्हणजे उलट क्रिया करायची. याला म्हणतात व्यस्त गुणाकार. याला काय म्हणतात? व्यस्त गुणाकार. व्यस्त गुणाकार म्हणजे काय? छेद वरती लिहिणे आणि अंश खाली लिहिणे, त्याला व्यस्त गुणाकार म्हणतात. आणि ही पहिली संख्या जशीच्या तशी लिहिणे, व्यवस्थित समजून घ्या स्टेप बाय स्टेप. 2/3 मी जसंच्या तसं लिहिलं, भागाकार या चिन्हाच्या जागी मी काय केलं, गुणाकाराचं चिन्ह केलं. आणि आता व्यस्त गुणाकार करायचा आहे. काय करायचं आपल्याला? व्यस्त गुणाकार. म्हणजे हा जो छेद आहे 4 हा वरती लिहायचा आणि हा जो 1 आहे तो छेदाच्या स्वरूपात लिहायचा. आता पुढची क्रिया कशी करायची तुम्हाला माहिती आहे, आपण गुणाकारामध्ये शिकलेलो आहे. अंशांशांचा काय करायचा? गुणाकार. म्हणजे 2 गुणिला 4 छेदामध्ये 3 गुणिला 1 बरोबर बेचोक 8 आणि 3 1 3, म्हणजे 8/3 या पहिल्या प्रश्नाचे उत्तर येणार आहे आपला. लक्षात आलं का मी काय क्रिया केली? समजा हे एक उदाहरण जर आपल्याला समजलं नसेल तर दुसरं उदाहरण घेतो आपल्यासाठी. दुसरं उदाहरण घेतो बघा, 5/9, 5/9 भागिला भागिला 3/2. लक्षात घ्या 3/2. मग आता काय करायचं, मी काय सांगितलं तुम्हाला, ही जी काही पहिली संख्या आहे म्हणजे पहिला अपूर्णांक आहे तो जसेच्या तसा लिहायचा. बघा 5/9 आणि या भागाकाराच्या चिन्हाच्या जागेवर गुणाकाराचं चिन्ह द्यायचं. हे दिलं गुणाकाराचं चिन्ह. आता हे व्यस्त गुणाकार करायचा म्हणजे छेद अंशामध्ये लिहायचा आणि अंश छेदामध्ये लिहायचा. म्हणजे 2 वरती जाईल 2/3, बरोबर आहे, 2/3. मग आता काय करायचं, अंश अंशाचा गुणाकार 5 गुणिला 2 छेदामध्ये 9 गुणिला 3, 9 गुणिला 3 बरोबर 5 दुन 10 आणि 9 त्रिक 27. म्हणजे या दुसऱ्या उदाहरणाचे उत्तर काय येणार आहे, 10/27, बरोबर आहे की नाही. आता तिसरं उदाहरण बघू आपण एक, म्हणजे तुम्हाला अजून स्पष्ट होईल, लक्षात घ्या संकल्पना. 3/7, 3/7 भागिला 3/7 भागिला 5/11, 5/11. काय करायचं बघा, पहिला अपूर्णांक जसेच्या तसं लिहायचा, 3/7 भागाकाराच्या चिन्हाच्या जागेवर गुणाकाराचं चिन्ह करायचं, 11 वरती लिहायचा, 5 छेदामध्ये लिहायचा, नंतर आपली गुणाकाराची क्रिया करायची, 3 गुणिला 11 छेदामध्ये 7 गुणिला 5 बरोबर 3 11 33, आणि 7 5 35, म्हणजे 33/35 हे उत्तर येणार आहे आपलं. आलं लक्षात? अजून चौथं उदाहरण बघू आपण, म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, चौथं उदाहरण बघू, अपूर्णांकांचा भागाकार कसा करतात. तुम्ही याचा फोटो व्यवस्थित काढा, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, राईट? म्हणजे तुम्हाला गुणाकार करणे सोपे जाईल आणि अपूर्णांकांचा भागाकार करणे देखील काय होणार आहे, सोपं होणार आहे. एक उदाहरण बघा, 11/12 हे आहे पाचवं उदाहरण, लक्षात घ्या, सॉरी चौथं उदाहरण आहे हे. 11/12 भागिला 4/7, 4/7. मग काय करायचं बघा, 11/12 हा पहिला अपूर्णांक जशाच्या तसा लिहायचा, भागाकार चिन्हाच्या जागी गुणाकाराचं चिन्ह लिहायचं, 7 अंशामध्ये लिहायचा आणि हा 4 छेदामध्ये लिहायचा. पुढे गुणाकार करायचा, 11 गुणिला 7 छेदामध्ये 12 गुणिला 4 बरोबर 11 7 77 आणि 12 चौक 48, 12 चौक 48, बरोबर आहे की नाही? तर अपूर्णांकांचा भागाकार कसा करायचा त्याची संख्यात्मक उदाहरणं मी तुम्हाला सोडून दाखवलेली आहेत. तर अपूर्णांकाच्या भागाकारामध्ये लक्षात घ्या बरं का, अपूर्णांकाच्या भागाकारामध्ये शाब्दिक उदाहरण कसं असतं ते एक उदाहरण आपण बघू. म्हणजे अपूर्णांकांचा गुणाकार कसा करतात आणि अपूर्णांकांचा भागाकार कसा करतात या दोघं संकल्पना आपल्या क्लिअर होऊन जातील, है ना? तर व्यवस्थित बघा विद्यार्थी मित्र, पुन्हा पुन्हा बघा, समजून घ्या. अशा प्रकारची अनेक उदाहरणं सोडवा जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघा शाब्दिक उदाहरण काय आहे, स्वच्छ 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 भारत, स्वच्छ भारत अभियानामध्ये एक मोहीम राबवली आहे स्वच्छ भारताची अभियानामध्ये, स्वच्छ भारत अभियानामध्ये 420 विद्यार्थ्यांनी, 420 विद्यार्थ्यांनी, 420 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, सहभाग घेतला, सहभाग घेतला. त्यांनी सेवाग्राम या गावाचा, त्यांनी सेवाग्राम, सेवाग्राम हे गावाचं नाव आहे, सेवाग्राम या गावाचा सेवाग्राम या गावाचा 42/75, लक्षात घ्या, 42/75 75 भाग स्वच्छ केला, भाग स्वच्छ केला, भाग काय केला? स्वच्छ केला. तर प्रत्येक विद्यार्थ्याने, तर प्रत्येक विद्यार्थ्याने, लक्षात घ्या बरं का, विद्यार्थ्याने, प्रत्येक विद्यार्थ्याने सेवाग्रामचा किती भाग स्वच्छ केला? सेवाग्रामचा किती भाग स्वच्छ केला? आता लक्षात घ्या, उदाहरण पुन्हा वाचतो आपल्यासाठी. स्वच्छ भारत अभियानामध्ये, स्वच्छ भारत अभियानामध्ये 420, लक्षात घ्या, 420 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यांनी सेवाग्राम या गावाचा, लक्षात घ्या, 42/75 भाग स्वच्छ केला. तर प्रत्येक विद्यार्थ्याने सेवाग्रामचा किती भाग स्वच्छ केला? आलं लक्षात? मग या ठिकाणी काय केलंय की त्यांनी सध्या किती भाग स्वच्छ केलेला आहे? तर 42/75, 42/75 गुणिला एकूण विद्यार्थी किती होते? 420. किती? 420. मग मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्या अपूर्णांकाच्या खाली कोणतीही संख्या छेदाच्या स्वरूपात नसते तिथं छेद हा नेहमी काय असतो? एक असतो. मग जसं 42ला छेद 75 आहे आणि गुणीला आपण 420 का केलेलं आहे? कारण एकूण किती विद्यार्थी आहेत? 420. मग या 420ला छेदामध्ये काय करायचं? एक लिहून घ्यायचा, राईट? मग आता एक लिहून घेत असताना काय करायचं? इकडे बघा, अगोदर अंशांशाचं काय करायचं आपल्याला? अंशांशाचं काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. मग आपण काय करणार? इकडे बघा, 42 गुणिला 420, राईट? 42 गुणिला 420 आणि sorry sorry sorry, 1 minute, 1 minute.
420 लिहिलं आपण आणि इथं अंशामध्ये 1 लिहिला, राईट? लक्षात घ्या बरं का, अंशामध्ये काय लिहिला? 1 लिहिला. मग आपण काय करणार आहेत? 42 गुणिला 1, 42 गुणिला 1 भागीला 75 गुणिला किती? 420, बरोबर आहे की नाही? मग आता आपण यांचा गुणाकार 42 गुणिला 1, 42 1 42 आणि 75 गुणिला 420 जरी केलं, पण त्याच्या अगोदर आपल्याला संक्षिप्त रूपामध्ये जर उत्तर काढायचं असेल तर आपण डायरेक्ट भाग देऊ शकतो. बघा, 42 1 42, 42 1 42 आणि 0 उरला, बरोबर आहे की नाही? म्हणजे इथं काय संख्या झाली? 10. मग आता उरली कोणती संख्या आहे? 75 गुणिला 75 गुणिला किती? 10. 75 गुणिला किती? 10. मग 75 गुणिला 10 जर केलं तर आपलं उत्तर काय येतं? 750. आणि वरचा 1 गुणिला 1 केलं तर काय येतं? 1 1 1, म्हणजेच काय? 1/750 एवढा भाग प्रत्येक म्हणजे 750 पैकी सॉरी एका विद्यार्थ्याने इतका भाग स्वच्छ केला. किती भाग स्वच्छ केला? 1/750 भाग स्वच्छ केला. आणि एकूण विद्यार्थी किती होते त्याच्यामध्ये सहभागी? 420. तर एकंदरीत संख्यात्मक उदाहरण असेल कोणत्याही प्रकरणाचं किंवा शाब्दिक उदाहरण असेल, जरी शब्द दिलेले असले पण त्या उदाहरणाचं समीकरण मांडणी हे आपल्याला त्या संख्यानुसार करावं लागतं आणि त्या पद्धतीने उत्तर काढावं लागतं. तर आज आपण या टॉपिकमध्ये अपूर्णांकांचा गुणाकार कसा करतात, अपूर्णांकांवरील शाब्दिक उदाहरणाची गुणाकाराच्या स्वरूपात कशी मांडणी करतात, तसंच अपूर्णांकांचा भागाकार कसा करतात आणि शाब्दिक उदाहरणं देखील कसं सोडवतात हे आपण पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, याचा अभ्यास करा, या प्रकारची अशी उदाहरणे सोडवीत जा जेणेकरून तुमचा सराव होईल. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.